आज आपण कॅफे स्टाईल एकदम परफेक्ट असे फ्रेंच फ्राईज बघणार आहोत बटाट्यापासून. नमस्कार, Test आणि Best तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वरून अशा प्रकारे कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असे काही छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी मी इथं मीडियम साईजचे पाच बटाटे घेतलेले आहेत, म्हणजे पाव किलो बटाटे आहेत. याचे अशा प्रकारे दोन भाग करून घेऊया. तर इथं सर्व बटाटे मी इथं कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की यामध्ये आपण बटाटे टाकूया आणि प्लेट झाकून हे बटाटे शिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर कुकरला दोन शिट्ट्या काढला तरी चालेल, पण मी पातेल्यामध्ये शिजवून घेतलं आहे एक पाच ते सहा मिनटं. तर आपले बटाटे शिजलेत का नाही ते चेक करूया. तर व्यवस्थित असे बटाटे शिजले गेलेले आहेत. बटाटे व्यवस्थित शिजवायचे आहे, थोडंसंसुद्धा कच्चापणा नको आहे. तर हे यामधलं पाणी काढून पूर्णपणे थंड काढून करून घेतलेलं आहे. तर वरची साल काढून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून रेसिपी करताना इझी जाईल. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे आपण राहिलेले सर्व बटाटे जे आहे ते इथे सोलून घेत आहोत. सर्व बटाटे सोलून झालेले आहेत. हाताने पूर्णपणे मॅश करायचं आहे, थोडंसुद्धा जाडसरपणा नको आहे. जेवढं होईल तेवढं आपण हाताने मॅश करून घेत आहोत. यामध्ये टाकण्यासाठी दोन आपले रेग्युलर जे हिरवी मिरची असती ती लाल झाली होती, ती लाल मिरची मी मिक्सरला फक्त जाडसर असं बारीक करून घेतली, ते टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर चिली फ्लेक्सचा वापर करू शकता. त्याच्यानंतरनं अर्धी वाटी कोथिंबीर टाकली आहे, एक चमचा मीठ चवीनुसार टाकायचं आहे. त्याच्यानंतरनं कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे किंवा मक्याचं पीठ म्हटलं जातं, जे कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये अवेलेबल असतं, जे लूजमध्ये आणि कंपनी पॅकिंग दोन्ही असतं. मी कंपनी पॅकिंग घेतलेलं आहे. तर हे जे बॉक्स आहे ते जवळपास पंचवीस तीस रुपयाला भेटतं. लूजमध्ये घ्यायला गेलं तर एक पंधरा ते वीस रुपयेपर्यंत भेटतं. याचा उपयोग ना तुम्ही कोणत्याही दाटसरपणा येण्यासाठी किंवा रेसिपी घट्ट होण्यासाठी याचा वापर केला जातो. तर यामधले चार चमचा कॉर्नफ्लोअर घेऊया. याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, कारण जास्त कुरकुरीत होईल आणि कमी घेतलं तर मऊसूत होईल. तर हे प्रमाण जे आहे ते व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे चार चमचे मी इथं कॉर्नफ्लोअर घेतलं आहे. सर्व मिक्स करूया आणि कोथिंबीर मसाला सर्व मी इथं लावून घेतलेला आहे. तर हे साईडला ठेवूया. या ठिकाणी माझ्याकडे एक प्रकारे पॅकिंगची कॅरी बॅग होती, ती घेतलेली आहे. याचा साईडचा भाग आपण नंतरनं कात्रीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकूया आणि या कॅरी बॅगला सर्व साईडने तेल लावून घ्यायचं आहे. एखादा कागद वगैरे असेल किंवा कॅरी बॅग जरी घेतलात तरीही चालेल. सर्व बाजूने तेल लावून घेतलंय. कात्रीच्या साह्याने साईडचा भाग काढून घेऊया, जेणेकरून दोन्ही साईडने फक्त आपण हे कागद ठेवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे साईडचा भाग काढलाय. याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं बटाटे टाकूया. वरून कॅरी बॅग झाकायचे. अगदी हलक्या हाताने आधी सर्व बाजूने पसरवून घ्यायचंय. तर अशा प्रकारे जेवढं होईल तेवढं पसरून घ्यायचंय. ज्या प्रकारे आपण शंकरपाळीला लेयर ठेवतो, जाडी ठेवतो, त्याच थिकनेसमध्ये आपण इथं ठेवणार आहोत. त्याच्यापेक्षा कमी ठेवलात ना तर ते फ्रेंच फ्राईज खूपच बारीक होतात किंवा जाड ठेवला तर त्याचा आकार व्यवस्थित येत नाही. तर त्या थिकनेसमध्येच मी इथं ठेवलेलं आहे, ज्या प्रकारे शंकरपाळी करतो त्या प्रकारे. त्याच्यानंतर ना याचा साईडचा जो भाग असतो तो काढून टाकूया, जेणेकरून एकसारखे आकार येईल त्याला. तर साईडचा भाग काढलेला आहे. शंकरपाळीला जेवढी साईज घेतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी लहान घ्यायची आणि अशा प्रकारे याचे उभे काप करून घ्यायचे. तर बघू शकता इझिली हे निघतंय, कारण यामध्ये आपण कॉर्नफ्लोअरचा वापर केलात म्हणून. या ठिकाणी तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे, गॅस मिडियमवरती ठेवायचं आहे आणि हे सर्व सोडून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर हे फ्रेंच फ्राईज एक तास फ्रीझरमध्ये ठेवलात ना तर अजिबात तुटण्याची शक्यता नसते आणि छान अजून जरा कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. जोपर्यंत याचा तेल कमी होत नाही आणि कलर चेंज होत नाही तोपर्यंत अजिबात त्याला झाऱ्या वगैरे लावायचं नाही, कारण ते तुटण्याची शक्यता असते. कलर चेंज झाला की याला दुसऱ्या साईडने पण आपण पलटी मारून घेणार आहोत. एक चार ते पाच मिनटं लागतात तळण्यासाठी. तेल अजून जरा गरम झालं की एक दोन ते तीन मिनिटात हे तळून होतात लगेचच. गॅस मिडियमवरती करून किंवा गॅस मोठा करूनच आपल्याला तळून घ्यायचं आहे. यामधलं पूर्णपणे तेल काढून घेऊया. तर अशा प्रकारे एकदम कुरकुरीत आपले फ्रेंच फ्राईज तयार आहेत. तर या ठिकाणी मी हिरवी मिरची लाल करून त्याला बारीक करून टाकली आहे. तुम्हाला हवं असेल तर लाल तिखटाचा वापरसुद्धा करू शकता, पण त्याच्याने कलर अजून जरा डार्क येतो, त्याच्यामुळे मी इथं लाल मिरचीचा वापर केला आहे. तर अशा प्रकारे कॅफे स्टाईल एकदम परफेक्ट असे फ्रेंच फ्राईज तयार आहेत. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. तर यामधला एक तुम्हाला दाखवते. प्रकारे आपले फ्रेंच फ्राईज तयार आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.